श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करिवो सरते. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या गुणांच्या ठिकाणी मला सर्वत्र मान्यता प्राप्त करून दे. विद्वानांनी कुठलाही दोष न देता त्या ठिकाणी श्रीकृष्ण गु <clears throat> गुणांच्या ठिकाणी माझं प्रेम वाढलं पाहिजे. तर बाकीच्या पूर्ण अवतारामध्ये षडगुण ऐश्वर संपन्नता नाही, पण भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवतारामध्ये एकनाथी भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे की परिपूर्णतम भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवतारा अवतार हा षडगुण ऐश्वर संपन्न आहे. षडगुण ऐश्वर षडगुण ऐश्वर संपन्न एक भगवंतची जाण. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, पण भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या ठिकाणी ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंतू. सहा भग, ह्या गुणांना भग म्हटलं जातं. भग म्हणजेच गुण, गुण म्हणजेच भग, आणि त्या भगांनी युक्त, त्या गुणांनी युक्त म्हणून तो भगवंतो. उत्पत्तींच विनाशंच भूतानामा गतिंगतिम, प्राणीमात्रांची उत्पत्ती आणि नाश, प्राणीमात्रांचं येणं आणि जाणं, असं जो जो काही सर्व जाणतो त्याला काय म्हणतात? भगवान म्हणतात. असा भगवान श्रीकृष्ण परमात्मा, त्या श्रीकृष्ण परमात्म्याचे षडगुण आहेत. सहा गुण भगवान परमात्म्याच्या ठिकाणी आहेत. घोंगडीचं रूप केलेलं ज्ञानोबारायांनी, त्यामध्ये कान्होबा तुझी घोंगडी चांगली, आम्हाशी का दिली वांगुली रे. तुझ्या घोंगडीला षडगुणरूपी गोंडे आहेत. षडगुण गोंडे रत्न जडित श्याम सुंदरा तुझ शोभली रे. षडगुण गोंडे रत्न जडित श्याम सुंदरा तुझ शोभली रे. हे <clears throat> षडगुण ऐश्वर संपन्न असा भगवान परमात्मा आहे. म्हणून हे सहा गुण भगवान परमात्म्याने सहा भक्तांना दिलेले आहेत. निळोबाराय वर्णन करतात की सहा गुण, येशे थोरविला मारुती, बिभीषण केला लंकापती, औदार्य देवनी कर्णा हाती कीर्ती दिगंती फिरविली. येशे थोरविला मारुती, येश नावाचा गुण हनुमंतरायाला दिला. हनुमंतरायाला कधीच कधीच अपयश आलं नाही. ज्या वेळेला प्र प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं हनुमंतरायाने, सीतेचा शोध करण्याकरता निघालेले, त्यावेळेला प्रभू रामचंद्राने आशीर्वाद दिला, यशवंत हो, हनुमंतरायाला अपयश आलं नाही कार्यामध्ये. म्हणून येशे थोरविला मारुती बिभीषण केला लंकापती. आणि बिभीषणाला लंका देऊन टाकली. अगोदर रावणाला मारण्याच्या अगोदर, युद्ध होण्याच्या अगोदरच अभिषेक, राज्याभिषेक बिभीषणाचा करून टाकला. बि अवदा अवदारे देऊनी कर्णा हाती कीर्ती दिगंती फिरविली. आणि उदारता कोणाला दिली? कर्णाला दिली. कारण कर्ण एवढा उदार होता की धर्मराजापेक्षाही उदार होता. एका वेळेला धर्मराजाकडे एक याचक मागण्याकरता आला संध्याकाळच्या वेळेला. सायंकाळच्या वेळेला आला, त्यावेळेला धर्मराजाने सांगितलं, म्हटले उद्या सकाळी या, उद्या सकाळी या. त्यावेळेला अर्जुन तिथं होता. म्हणले अर्जुन म्हणू लागला, हे भीम, हा भीमदादा तिथं होते. भीमदादाने सांगितलं, म्हटले आमच्या धर्मराजाला उद्या सकाळपर्यंत आपण जगू म्हणून याची शाश्वती आहे, आणि तो याचक येईल आणि मग याचकाला ते भिक्षा देणार आहेत, भिक्षा मागणार आहेत. मग अशा पद्धतीने कर्ण हा काय होता? उदार होता. कर्ण भिडता समरांगणी बाणी व्यापियला रणी मागशी पाडोनिया तेथे दात तयाचे. कर्ण महान पराक्रमी योद्धा होता. कर्णाचं आणि अर्जुनाचं युद्ध सुरू झालेलं आहे शेवटचं. त्यावेळेला भगवान परमात्म्याने ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि आला कर्णाच्या समोर देव ब्राह्मणाचं रूप धारण करून. कर्णा तू उदार आहे, कीर्ती ऐकून आलो. कर्णाने सांगितलं, या प्रसंगी काय देऊ तुला? याचकाला विचारलं, तू काय देऊ भूदेवा तुम्हाला? म्हटले तुझे ते समोरचे दोन दात आहे ना, ते दात पाडून दे. त्याच क्षणामध्ये ते दात पाडले आणि कर्ण भिडता समरांगणी बाणी व्यापियला रणी मागशी पाडोनिया तेथे दात तयाचे. कारण कर्णाला शाप होता. ज्या वेळेला परशुरामाकडे कर्ण विद्या शिक धनुर्विद्या शिकण्याकरता गेला, धनुर्विद्या शिकण्याकरता गेल्यानंतर सांगितलं, विचारलं तू कोण आहेस? सांगितलं मी ब्राह्मण आहे. कारण परशुराम हे ब्राह्मणाशिवाय इतरांना धनुर्विद्या शिकवत नव्हते आणि द्रोणाचार्य हे क्षत्रियाशिवाय इतरांना धनुर्विद्या शिकवत नव्हते. मग विद्येमध्ये तरबेज झालेला आहे कर्ण, आणि कर्ण तरबेज झालेला आहे, परंतु कर्णाची आपण आता परीक्षा पाहावी म्हणून परशुरामजींनी कर्ण असा बसलेला आहे मांडी घालून, झोपण्याचं निमित्त केलं आणि कर्णाच्या मांडीवर डोकं टेकून आणि परशुरामजी झोपलेले आहेत, झोपण्याचं निमित्त केलेलं आहे. इंद्राने भुंग्याचं रूप धारण केलं आणि कर्णाची मांडी कोरली, रक्ताचा पाट वाहू लागलेला आहे आणि मांडी कोरून परशुरामजींच्या कानाला चावा घेतला. त्यावेळेला परशुरामजी जागे झाले आणि तो कर्ण रक्ताचा पाट चाललेला आहे. विचारलं, कर्णा कोण आहे तू, खरं सांग, तू ब्राह्मण नाही, तू खोटं बोलून विद्या शिकला, म्हणून ऐन वेळेला माझ्याकडून जी घेतलेली धनुर्विद्या तुला उपयोगी पडणार नाही. हा एक <clears throat> परशुरामजीचा गुरुचा शाप होता. कारण सद्गुरू जर उदास झाले तर काय होतं, का जाई दिठीवा तुमचा वरुषे ते सकळार्थ सिद्धिमती पिके एरवी कोंभेला उन्मेष सुखे जरी उदास तुम्ही. श्रीगुरु जर उदास झाले, श्रीगुरूंची जर अवकृपा साधकावर झाली तर ज्ञानांकुर ज्ञानांकुर जो उमललेला आहे तो ज्ञानांकुर ही काय होतो, कोंभेला उन्मेष सुखे जरी जरी उदास तुम्ही, तो कोंब काय होऊन जातो, सुकून जातो. आणि त्याच प्रसंगामध्ये एकदा बाण मारत आता रानामध्ये रानामध्ये बाण मारत असताना एका शेतकऱ्याच्या ब्राह्मणाच्या गाईला तो बाण लागला आणि गाय चिखलात फसलेली होती, त्या गाईला बाण लागला आणि गाय मेली. त्या शेतकऱ्याने त्या ब्राह्मणाने शाप दिला की माझी फसलेली चिखलात फसलेली गाय आणि तुला तो बाण मारला, ती गाय मारली, त्याप्रमाणे युद्धप्रसंगी तुला विद्या काही उपयोगाची होणार नाही तुझी, तुझा रथ जशी गाय चिखलात फसलेली आहे त्याप्रमाणे तुझा रथ काय होईल, हा जमिनीमध्ये फसेल, जमीन दुभंग होऊन रथ फसेल. आणि असा तो असा प्रसंग, युद्धाचा प्रसंग निर्माण झाला आणि जमिनीमध्ये रथ रथाचं चाक एक फसलेलं आहे. तो कर्ण एका हाताने ते चाक का वर काढतोय आणि दुसऱ्या हाताने दाताच्या साह्याने दुसऱ्या हाताने काय करतो, युद्ध अर्जुनाबरोबर युद्ध करतो. त्यावेळेला कर्ण भिडता समरांगणी बाणी व्यापियाला रणी मागशी पाडोनी तेथे दात तयाचे औदार्य देऊनी कर्णा हाती कीर्ती दिगंती फिरविली. ज्ञाने उपदेशीला चतुरानन.
ब्रह्मदेवाला भगवान विष्णूने काय सांगितलं? आदिनारायणाने चतुश्लोकी भागवत सांगितलं, ज्ञान सांगितलं. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुश्लोकीचारी भागवत. जो का निर्गुण निराभास जेथून उद्भव शबल ब्रह्मास, आदिनारायण म्हणती त्यास तो सर्वांचा आदिगुरु. आदिनारायण भगवान विष्णू, तयाचा ब्रह्मा अनुग्रहित. म्हणजे चतुश्लोकी भागवताचा उपदेश कोणाला केला? ब्रह्मदेवाला केला. ज्ञाने उपदेशीला चतुरानन, ऐश्वर्य वाढविला अर्जुन, ब्रह्म सनातन पावविला. अशा पद्धतीने सहा गुण सहा भक्तांना भगवान परमात्म्याने देऊन टाकले. येशे थोरविला मारुती, विभीषण केला लंकापती, अवधारे देवनी करता कर्णाती कीर्ती दिगंती फिरविली. ज्ञाने उपदेशीला चतुरानन, आयुष वैराग्य शुकाते बोधून, ऐश्वर्य वाढविला अर्जुन, ब्रह्म सनातन पाविला. असे सहा गुण सहा भक्तांना दिलेले आहेत. म्हणून त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या गुणाच्या ठिकाणी माझी प्रीती आणि सर्वत्र मला मान्यता प्राप्त व्हावी. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी ओ सरते, राणीवे वैसवी श्रोते श्रवणाची ये. मज भाव प्रेम देई प्रीती, गुण नाम वर्णावया स्तुती, विघ्ना सोडूनी हाती, विनंती माझी परिसावी. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करिओ सरते, राणीवे बैसवी श्रोते श्रवणाची ये. आणि श्रोते श्रवणाची ये राणीवे बैसवी. हे सद्गुरु कृपादृष्टी माते, श्रो श्रोत्यांना श्रवणाच्या राजगादीवर बसव. श्र श्रोत्यांना श्रवणाच्या राजगादीवर म्हणजे श्रवणाचे अधिकारी त्यांना प्राप्त करून द्यावेत. म्हणून श्रवण हे अत्यंत नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्म निवेदनम. तर पहिलीच भक्ती काय आहे? श्रवण भक्ती आहे. आणि श्रवण कोणी केलं? श्रवण श्रवणे परीक्षिती तरला भूपती, साता दिसा माझी मुक्ती झाली तया. कशासा कोणासारखं श्रवण केलं पाहिजे? राजा परीक्षितीसारखं श्रवण केलं पाहिजे. श्रवणाचे मिसे बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे. तैसा मनाचा मारू न करिता, इंद्रिया दुःख न देता, मोक्ष आहे आयता श्रवणाची माझी. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे.
हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. राणीवे बैसवी श्रोते श्रवणाची, जो खेचराची आहे म्हणा आणि सात्विकाचा पाना, श्रवणासवे सुमना समाधी जोडे. श्रवणाबरोबरच काय सुमनाला समाधी प्राप्त होते. म्हणून अधिकारी कसा पाहिजे? या लागी सुमनू आणि शुद्धमती, अनिंदकू अनन्यगती, पैगा गौप्यही तया प्रती चाळविजे सुखे. श्रोत्याच्या ठिकाणी किती लक्षणं सांगितले माऊलींनी? चार. सुमनू पाहिजे, महामळे मन होते जे गाजले, शुद्ध चोखाळले स्फटिक जैसे, असं सुमन झालेलं आहे. त्या मनातील मलविक्षेप दोष निवृत्त झालेले आहेत. सुमनू आणि शुद्धमती, ज्याची बुद्धी शुद्ध झालेली आहे, ज्याची बुद्धी आता त्या परमात्मा स्वरूपापर्यंतच जाऊन पोहोचणार आहे. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी, जयाचे ज्ञान विश्व नेने, जाणीव मज एका तेची जाणी, यायसे लाभे तरी जिने, येरवी मरण या लागी सुमनू आणि शुद्धमती. बुद्धी निश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावी आपण आपण, ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण आरनिशी. अशी हां श्रवणाचे निद्वारे तीर्थे रिगती सोपारे, ज्ञान म्हणे ज्ञानदेव म्हणे दातारे माझेनी केले. तैसा काया मने वाचा, जो सेवक होईल याचा, सो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. राणीवे वैसवी श्रोते श्रवणाची आश हा म्हणून श्रवणे पाठे आडते, गीता नेदी मोक्षारवते, जैसा समर्थदाता कोणाते नास्तीन म्हणे. समर्थाची ए पंक्ती भोजने, तळिल्या वरिल्या एकची पक्वान्ने, तेवी श्रवणे अर्थे पठणे मोक्षोची लाभे. ह्या ज्ञानेश्वरीचं गीतेचं श्रवण केलं, अर्थ जाणून घेतला, पारायण केलं, पठण केलं, तर त्या सर्वांना काय फल काय आहे? मोक्षाची लाभे, एक मोक्षच फल आहे. म्हणून श्रवणे पापे जाती, धर्मधरी उन्नती, तेने स्वर्ग राज्य संपत्ती लाहेची शेकी, असं श्रवणाचं फल आहे. ऐका रसाळपणाची लोभा, श्रवणेची होती जिभा, बोले इंद्रियाला लागे कळंभा एकमेका. नुसतं कानालाच ओढ लागलेली नाहीत, सगळ्या इंद्रियांना काय लागलेले आहे, ह्या ग्रंथाची <clears throat> ओढ निर्माण झालेली आहे. श्रवणाचे नि पांगे वीण श्रोतया व्हावे लागे, हे मनाचे नि निजांगे भोगी जेगा. मनाच्या काने ऐकावे, बोलबुद्धीच्या डोळा देखावे, हे साठो वाटी घ्यावे अर्जुनासारखा पाहिजे. हे अध्यात्मशास्त्रीय अंतरंगची अधिकारी एक लोकू वाक चातुर्य होईल सुखिया. म्हणून हे असो शब्दाची ताटे भली, वरी कैवल्य रसे वगैरेली प्रतिपत्ती मिया के.